नमाजे फजर उरकून आपापल्या घरी माघारी गेलेले नागरिक जोहरच्या नमाजीला परतले होते. धर्मपालन करणाऱ्या आपल्या इस्लामी रयतेला पाहून किल्ल्याच्या दुसऱ्या मजल्यावर उभा असलेला औरंगजेब खुश होता. मोठ्या प्रसन्न मुद्रेने तो साऱ्या लोकांकडे पाहत होता. कधी नव्हे ते आज त्याच्या चेहऱ्यावर स्मित होतं. शांतपणे सारं नगर पाहत असतानाच वरिष्ठ अंमलदार फिदाई खान समोर आला. औरंगजेबाने शांतपणे मागे वळून पाहिले. फिदाई खान मोठ्या आदराने उभा होता. औरंगजेब उत्तर वेशीकडे पाहत म्हणाला, फिदाई खान, हर घड़ी आगरा से दिल्ली जाते समय ये मथुरा नगरी हमारे कलेजों को तकलीफ देती है. हमें लगता है कि बीस साल पहले अहमदाबाद नगर के मंदिर को तोड़कर जिस तरह से हमने वहां मस्जिद खड़ी की थी, वैसे ही मथुरा का कृष्ण मंदिर तोड़कर वही भी मस्जिद बनानी पड़ेगी. तसं स्मित करत फिदाई खान म्हणाला, आपका अहमदाबाद का पराक्रम आज भी याद है बादशाह हमें. तुम्ही तिथल्या गणेश मंदिरात गाय मारून आधी ते भ्रष्ट केले आणि त्यानंतर मंदिराच्या संपूर्ण भिंती उखडल्या. हे खरोखरच मोठं शौर्याचं काम होतं. तुम्ही तसाच आदेश दिला तर मथुरेतही हुबेहूब पराक्रम गाजवता येईल. मथुरा के कड़वे हिंदुओं का दमन करने के लिए अपना अब्दुल नमी खान जैसा जालिम जहर है अपने पास. फिदाई खानच्या वाक्यावर औरंगजेब मोठा खुश झाला होता. तसा तो हात चोळत चेकाळत म्हणाला, पर इस वक्त मंदिर के साथ साथ हिंदुओं के पुराण ग्रंथ भी हमें नष्ट करने होंगे. वो भगवान कृष्ण मथुरा के कैद में पैदा हुआ था, ऐसी कहावत, ऐसी कहानी है, ऐसी पुराण कथा है हिंदुओं के महाभारत में. हाँ हुजूर, महाभारत और भगवत गीता इन दोनों में भी भगवान कृष्ण का जिक्र आता है. मैंने वो पुराण कथा सुनी है. यानी महाभारत और भगवत गीता में मथुरा नगरी का भी जिक्र होगा? जी हाँ हुजूर. तो फिर हमने मथुरा का नाम बदलकर इस्लामाबाद रखा तो? माशा अल्लाह, माशा अल्लाह, असं म्हणत मोठ्या आनंदी आणि अभिमानी चेहऱ्यानं फिदाई खान औरंगजेबाकडे पाहू लागला. औरंगजेबाच्या चेहऱ्यावरही आनंद तरळत होता. तशाच आनंदी चेहऱ्यानं तो मथुरेकडे पाहत होता. तोच एक सेवक द्वारात आला. त्याला पाहताच फिदाई खान लगबगीने त्याच्याकडे गेला. काहीतरी कुजबूज झाली आणि कपाळावरचा घाम पुसत पुन्हा औरंगजेबासमोर येऊन थांबला. प्रसन्न चेहऱ्याने मथुरेकडे पाहणाऱ्या औरंगजेबाने हळूवार माघारी पाहिलं. फिदाई खानचा उडालेला चेहरा बरोबर हेरत औरंगजेब पुन्हा एकदा गादीवर बसला आणि म्हणाला, तुम्ही शांत राहिला म्हणून खबरीतलं गांभीर्य कमी होणार नाही फिदाई खान. बोलो, क्या खबर है उस पाखंडी शिवा की? तसा फिदाई खान मान खाली घालून उभा राहिला. जरा कुठं हिंदूच्या सर्वनाशाचा विचार आम्हाला आनंद देऊन जातो, तोच हा शिवा आमच्या आनंदाच्या दुधात मिठाचा खडा टाकतो. बोलो जल्दी, क्या खबर है उसकी? पोहोचला का तो त्याच्या राजगडावर?
फिदाई खानाने मान खाली घालून होकार दिला. तसा क्षणभर शांत होत औरंगजेबाने शेजारच्या जलपात्रातलं पाणी प्यायलं आणि म्हणाला, फिदाई खान, तुम्ही आता म्हणाला होता की तुम्हाला श्रीकृष्णाच्या काही कथा माहिती आहे म्हणून, सांगता का? चकित होत फिदाई खानाने समोर पाहिलं. औरंगजेब शांतपणे फिदाई खानाकडे पाहत होता. शिवाजी महाराजांविषयी विचारायचं सोडून बादशाह अचानक श्रीकृष्णाविषयी का विचारत आहेत असा फिदाई खानाला प्रश्न पडला. पण त्याला बादशहाचा स्वभाव माहिती असल्याने त्याने त्यावर जादा विचार न करता आदबीनं बोलण्यास सुरुवात केली. उस श्रीकृष्ण को विष्णु का आठवां अवतार भी मानते हैं हुजूर. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. कृष्णाची आई देवकी आणि वडील वासुदेव हे देवकीचा भाऊ राजा कंस यांच्याकडे कैदेत होते. देवकीच्या पुत्राच्या हातून तुझा वध होईल अशी आकाशवाणी कंस राजाने ऐकली होती. म्हणून कंस राजाने वासुदेव आणि देवकीला कैद करून ठेवले होते. देवकीने सात मुलींना जन्म दिला आणि कंसाने सातही अपत्यांना जन्मता क्षणी ठार केले. आठवे अपत्य जन्माला येताच वासुदेवाने कैद तोडली आणि कृष्णाला गोकुळातील यशोदेकडे घरी नेले. पुढे कृष्ण यशोदेच्याच घरी म्हणजे गोकुळातच लहानाचा मोठा झाला. तसा औरंगजेब खाडकन जागचा उभा राहिला आणि म्हणाला, फिदाई खान, आपको ये कहानी और शिवा की कहानी एक जैसी नहीं लगती? तिकडे कृष्ण कैदेत होता, इकडे शिवाजी कैदेत होता. तिकडे वासुदेवाने कैद तोडली आणि कृष्णाला गोकुळात नेले. इकडे शिवाजीने कैद तोडली आणि त्या शंभूला स्वराज्यात नेले. फिदाई, मुझे बताओ, कंस राजा का अंत किसने किया? कृष्ण ने उसे मार डाला ना? मान खाली घालत फिदाई खानाने होकार दिला. तसा काचेवर मूठ आपटत औरंगजेब म्हणाला, उस कृष्ण ने कंस को मार डाला, यानी यहाँ वो संभा भी मुझे मार डालेगा. फिदाई खान, किसी भी हालात में वो संभा मुझे चाहिए. पाताळात दडला असेल तर तिथूनही आणा आणि स्वराज्यात पोहोचला असेल तर तिथूनही फरफटत आणा त्याला. मुझे सिर्फ संभा चाहिए. तसा फिदाई खान आबदीनं म्हणाला, ते शक्य नाही हुजूर, कारण की शंभूचा मृत्यू झाला आहे. स्वराज्यापर्यंतच्या प्रवासाचा जाच सहन न झाल्याने शंभूचा वाटेतच मृत्यू झाल्याची खबर आत्ताच गुप्तहेरांनी दिली. शिवाजी राजांचीही तब्येत कमालीची खालावली असून कोणत्याही क्षणी त्यांच्या मृत्यूची वार्ता आपल्या कानी येईल. चकित होत औरंगजेब फिदाई खानाकडे पाहत होता. घटका दोन घटका औरंगजेब विचारांमध्ये हरवला. समोरच्या आग्रा शहराकडे शांतपणे विचारमग्न पाहू लागला. त्यानंतर मागे वळाला. हळूहळू औरंगजेबाचा चेहरा खुलू लागला. त्याच्या चेहऱ्यावर स्मित तरळू लागलं. ते स्मित पाहून फिदाई खानही हसू लागला. फिदाई खानचं स्मित पाहून औरंगजेबही हसू लागला. औरंगजेब हसत असल्याचं पाहून फिदाई खान आणखी हसू लागला. फिदाई खान मनमोकळेपणानं हसत असल्याचं पाहून औरंगजेब मोठमोठ्यानं हसू लागला. औरंगजेबाचा आनंद गगनात मावत नसल्याचं पाहून फिदाई खानही मोठमोठ्यानं हसू लागला. तोच हसता हसता शेजारच्या मंचकावरची फुलदाणी घेत औरंगजेबाने ती मोठ्या आवेशाने फिदाई खानाच्या दिशेने भिरकावली. पण सावध असलेल्या फिदाई खानाने मोठ्या शिताफीने औरंगजेबाचा नेम चुकवला आणि तो थेट गुडघ्यावरच बसला.
माफी हुजूर, माफी, माफी चाहता हूं. मुझसे कुछ गलती हो गई होगी तो मुझे कृपा करके माफ कर दो. कमालीच्या चिडक्या नजरेने औरंगजेब फिदाई खानाकडे पाहू लागला. त्याच्या डोळ्यात जणू रक्त तरळले होते. बेवकूफ हो तुम, सब बेवकूफ हो. तो शिवा एवढा मोठा बुद्धिखेळ खेळतो आणि तुम्ही सगळे त्यांच्या बुद्धिखेळात अडकता आहात. तुमच्यासारखे हजारो लोक माझ्या दरबारात असण्यापेक्षा तो एकटा शिवा माझ्याकडे चाकरीला असताना पूरे पृथ्वी पर मेरा साम्राज्य रहता था, पूरी दुनिया मेरी गुलाम रहती थी. शिवा स्वराज्यात पोचला हे आम्ही मान्य करतो. अगदी तो आजारी पडला असेल हेही मान्य, पर उसका लड़का संभा मर गया होगा यह हमें बिलकुल मंजूर नहीं. एक वेळ संभा स्वराज्यात पोहोचला आणि मग मरण पावला असता तर आम्ही मान्य केलं असतं, पण शिवाजी इतका चालाक आहे की शंभूला वाचवण्यासाठी तो शंभूच्याच मृत्यूचे नाटक रचू शकतो. शिवा राजगडावर पोहोचला आणि शंभू वाटेत मरण पावला याचा अर्थ शिवाने शंभूला सोबत नेलेच नाही. शंभू अजूनही आपल्याच सल्तनीमध्ये आहे आणि त्याच्या मरणाची बातमी पसरवून तो आपल्याला गाफील करण्याच्या विचारात आहे. आम्ही शिवाला चांगले ओळखतो आहे फिदाई खान. शंभू अद्यापही इथंच आहे आणि शिवाचा लगाम आता आपल्या हाती घेण्याची हीच उत्तम वेळ आहे. आश्चर्यचकित झालेला फिदाई खान आ वासून औरंगजेबाकडे पाहतच राहिला. तसा फिदाई खान म्हणाला, हुजूर, मग साऱ्या मुघली सीमेवरचा पहारा दुप्पट करून घराघराची झडती घ्यावी का? तुम्ही आदेश द्या, एकूण एक मुलाला तुमच्यासमोर आणून उभं करतो. तसा स्वतःच्याच कपाळावर हात मारत औरंगजेब म्हणाला, बेवकूफ हो तुम फिदाई खान, बेवकूफ हो. पहारा दुप्पट करून किंवा घराघराची झडती घेऊन शिवाला आणि शंभूलाही जागं करायचं आहे का? तो फासे टाकतो आणि आपण त्यात अडकतो. पूर्वीही त्याने असेच फासे टाकले आणि आपण त्यात अडकलो म्हणून तो इथून सुटला. पण आता त्याच्या मुलाला सोडता कामा नये. त्याचे फासे त्याच्याच अंगलट येतील अशी चाल खेळावी लागेल. और उसके लिए पूरे आगरा शहर में मिठाई बांटो. तसा चकित झालेला फिदाई खान म्हणाला, क्या मिठाई बाटणी है? हसत हसत औरंगजेब पुन्हा काचेजवळ गेला आणि काळ्या ढगाच्या सावलीत हळूवार गायब होणारं आग्रा नगर पाहत म्हणाला, हां, पूरे आग्रा शहर में मिठाई बांटो, पूरे आग्रा शहर का मुंह मीठा करो. मोठी दावत बोलवली पाहिजे. साऱ्या आग्रा शहराला समजलं पाहिजे की आम्ही शिवाच्या मुलाच्या मृत्यूचा उत्सव साजरा करतोय. तो शंभू मेला म्हणून आम्ही आनंद साजरा करतोय. हीच खबर त्या शिवापर्यंत पोहोचली पाहिजे. फिदाई खान, आप देखते रहो, हमारे मिठाई बांटने की खबर सुनकर वो शिवा बहुत खुश होगा. उसको लगेगा हम लोगों ने संभा के मृत्यु पर विश्वास रखा. वो जासूसों के द्वारा संभा को स्वराज में लाने की तैयारी करेगा. बस यही यही वक्त होगा जिस वक्त वो चूहा बिल से बाहर निकलेगा. फिर उसे अपने जाल में फंसाएंगे. जाओ, निकलो, जल्द से जल्द काम शुरू करो. कल पूरे आगरा शहर को शाही दावत दे दो. जी हुजूर, असं म्हणत फिदाई खान मोठ्या आनंदाने कक्षाबाहेर गेला.